तुमची मुलगी आता तेवीस चोवीस वर्षाची तरुण मुलगी बिचारी अशी हरवली आहे मला पण थोडंसं वाईट वाटतंय मला सांगा तुमचं काही असं भांडण बिंडण झालं होतं का भांडकुद्याला मी नाही नाही भांडकुदा नाही भांडकुदा अहो रे अतिव्हा झालं मी कुणाची कधी भांडण नाही नाही बस मी कधीच कुणाची भांडत नाही हो माझ्या पुरीचणी माझं फार गोड नातं आहे हो गोड नातं आहे मग नक्कीच तिचं बाहेर लफडं अशी प्रेम प्रकरण असेल भाऊ असं मला म्हणायचं नाही हो नाही साहेब नाही व प्रेम कशाला म्हणतात हे सुद्धा तिला साध माहिती नाही हो हा बाबा म्हणजे तिचं जग हा आणि ती म्हणजे माझं जग अरे जग कदम कदम रडू नका कदम हे बा म्हणजे आपण तपास करतोय ना तिचा आपण तपास करतोय नाही मी करतो मिस्टर मी, मी माझ्या परीने सगळं करतो बरोबर आहे बर मी माझ्या पुरीसाठी पाच लाखाचं बक्षीस ठेवलेलं आहे बरोबर तुम्ही काय केलं नाही नाही तुम्ही काय केलंय बोलता आपण केले बरोबर आहे बर तुम्ही शोधायचं तरी काय हो तुम्ही खर्च केलाय ते बक्षीस जाहीर केलंय मान्य मल पण आपल्याला माहिती भेटीन ना हा कोणतरी टिप देईन तुम्ही बसा बसा दोन मिनिट बसा तुम्ही हे घ्या पाणी घ्या नाही पाणी नाही अरे पाणी म्हणजे फेटले स्वामी काय भारी होता ना आवरला जरा बर्गरडी आहे काय तू जरा आहे तू अरे येवस हरवले असं दाखव ना जरा तू यार तुझा केस बिस विस्कड जरा जरासा गरीब बन तू थोडासा केस विस्करायची आहेत ना आणि गरीब काय मी तोंडाने पण दिसते या बघ

भंगारवाला <laughs> शिवले?

मी बागेत बसलो होतो मग अचानक रात्र जायली ना मी अचानक हरवलो अचानक रात्र झाली ना अचानक हरवली मी हरवलो ना पप्पू तर मना हे काका भेटले <स्था> <गारा। स्थाँग> काका हो पप्पू काका घरापर्यंत पोहोचवलं पप्पूस पप्पूस थँक्यू बोल त्याला थँक्यू बोल अरे थँक्यू थँक्यू अरे थांबा अरे तू अरे अरे ऐक ना बाळा तू मला काका नको ओलू तूच आपल्या काकाच्या वयाचा आहे हा अरे आज काय करतस अवर कर कोण करते आजच्या तारखेला अरे काय नाही उपकार बिपकार भाई आपलं कर्तव्य आहे ना ते असं काय नाही आपण तिला ड्रॉप केला बस एवढा काय नाही नाही पप्पूस खूप केलाय माझ्यासाठी काकन खूप केलाय के आपण पण काहीतरी केलं पाहिजे कशाला ला तुण ला तुण। कशाला काय कशाला केला पाहिजे मीनी ऐकलंय मला शोधणाऱ्याला पाच लाख रुपये बक्षीस आहे होल तुला कस काय माहिती पोस्टर मग काय करू त्याच्यावर बघितलं मी पाच लाख रुपये बक्षीस काकांनी मला इथपर्यंत पोहोचवलं ना आपण त्यांचा बक्षीस देऊन टाकू अच्छा म्हणतेस तू एक काम कर आज म्हणजे जाग आहे एक मिनिट एक मिनिट काही गरज नाही कदम इकडे कदम इकडे या काय जायले कशाले तुम्ही त्याला काका काका म्हणताय तरुण पोरगा आहे तो पण त्याने गुच्चू बसा एकदम मला पहिले विचारपूस करू द्या अजिबात विचारपूस करू नका माझे पूर्वी आलेले कदम काही झालं शांत बस इकडे बस अभ्या बस कुठं भेटली पोरगी तुल हा त्या मी सांगतो तू मला कुठं त्याला विचारलंय ना भाई तू बस ना आता तर चक्कर येत होते तुला कुठं सापडले <laughs> <बार पाएगे? नाए। laughs> मा? हा काय त्याचा झाला पाहिजे नाही माहितीला घर काय माहिती आपल्याला घर नव्हतं माहिती मग तिला तिचं घर माहिती होत तिने आपल्याला सांगितलं मग आपल्याला माहिती झालं तिला तिचं घर माहिती होत तर ती तिची तिची आली असी तू काय आला शेपूट बनून तिच्या मागे म्हणून रे नाही ते आठवलं आपल्याला म्हणून असायला आला नाही काय आला ते मेन सीन स्वतः सांगायचा राहिला काका सीन बनवतो अरे नाही ते बोलायची पद्धत आहे आपली पटपट बोलत जायन रे हा हा तर तिची याददाशच हरवली होती सांग म्हणजे याद दास हरवली होती काका सहा वर्षा वर्षाच्या वरचं तिला काय आठवतच नव्हता आहे नुसती एवढच बोलत होती उटी उटी गोपाळा उटी उटी गोपाळा म्हटलं उटी उटी गोपाळा ओलते तर आपल्याला तिला उटीला घेऊन जावं लागणारच जर आपण तिला उटीला घेऊन गेलो ति तिकडे खायला पाणी दिलं तिच्या आधी अंगाय गायली बाई साधू कडे घेऊन गेलो औषध पाणी दिलं लय केलं तेव्हा साधू बोलला प्लॅन डन आहे तिला आठवत आता ती आठवतंय तर ती जाऊ शकते पण मध्येच विसरली तर म्हणून आपण म्हंटल की आपण तिच्यावर जातो एक जबाबदार नागरिक म्हणून आपण तिच्यावर आलेलो आहे जमलाय पटलंय ना काका तुम्हाला सदमा पिक्चर स्टोरी आहे ही हल हा <laughs> श्रीदेवी तो विसरते ना त्याला ही आपल्याला विसरलेली तू कमल असं नाही का नाही चालले आता तुमचं काय आहे मी विचार त्यांनी पोरगी आणली आवरे सगळं पिक्चर ते कशा स्टोर आहे त्याला ऐकवतो विचारू द्या ना मला त्यांनी पोरगी आणली माझी माना माझी पोरगी भेटली विषय संपलाय तू एक काम कर आज जाणं बॅग घेऊन जा चालेल चालेल एक मिनिट आहे बस इथं इतास्त। इतास्त। एक कदम तुम्हाला का काय अरे तुमची मुलगी अनमॅरिड आहे असं म्हणले होते तुम्ही हो मग मग काय काय तिच्या गळ्यात मंगळसूत्र आलं कुठून कुठून आलं बाळा हे मंगळसूत्र पप्पूस याला मंगळसूत्र म्हणतात <laughs> मंगळसूत्र कुठून आलं बाळा हे मंगळसूत्र तुझ्या गळ्यात काका कटून आलं गळ्यात ते काढायचं राहिला सांगायचं राहिला ते हा हा ते काय झालं त्याची एक कॉमेडी स्टोरी आहे म्हणजे नको कॉमेडी नाही नाही आपल्याला ते आठ म्हणजे आपलं जे घरातलं घर आहे तिकडे एक कपाट आहे हा कपाटाचं सीन असं आहे कपाट आहे पण कपाटाला ड्रॉवरच नाही आहे तर मग ड्रॉवर नाही आहे तर मग या किमती सामान ठेवणार कुठे तर म्हणून म्हंटल भाई तू गळ्यात घालून ठेव हो, आपण तिकडे तुझ्या घरी गेलो सेफ्टी साठी मी त्या गळ्यात तिच्यात घालून त्यांचा इन्स्पेक्टर कोण कुठला माणूस व लग्न पालक त्यांनी त्याच मंगलसूत्र माझ्या पूर्वीच्या गळ्यात घालाय दिला गाला गाला ते पण सोन्याच या इकडे मी काय झालंय कदम तुम्हाला समजताय का त्यांना लग्न केलंय लग्न काय के घाबरत लग्न केलं कसं लग्न तो त्यांनी लग्न केलं असेल तर मी हलदीच्या दिवशी रात्री पिऊन टाईट पडलो असताना माहितच नाही म्हणा आठवतच नाही हॅलो काय हे तुझ्या आईचं फोन आहे माझी आई काय आलीस आली काय राजस्थान राजस्थान राज्यात आठवड्यात फोन केला बोलीस गुजरात मध्ये आहे वर कुठे चाललीस तू इकडे खाली यायचं सोडून काय बर बर पाठवतो अकाउंटला पाठवतो दहा हजार अकाउंटला पाठवतो हा पण ऐक ना ग बाई ये ना ग लवकर आम्ही सगळे वाढ बघतोय नायसी आठवण येते तुझी फोन लय घाईत होती केवला फोन हे काय बघितलं काय अशी देवासारखी माणसं आहेत म्हणून जग चाललंय हो हो म्हणजे म्हणजे काका माझी आईस पण दोन वर्ष पूर्वी हरवली आहे <laughs> तिला पण असंच कुणीतरी चांगला काका भेटलाय पण पन... दोन वर्ष झाले पत्ता स्वतः घरच सापडत नाही म्हणजे मागच्या टायमाला मी फोन केला तेव्हा ते गुजरातला त्याच्या आधी बोलली मी अंध निकोबारला आहे तर ना मंदिच म्हणा बोलली मी मलेशियाला आहे मी बोललो मलेशियाला अशी कशी लय चुकलीस आहेस तू मला चुकलीस आहे एक काम कर तो? तू फोटो वाय तो कुठं आयस ती फोटो मला पाठव मग त्यांनी मला पोस्टान फोटो पाठवलं मी तो बघितलं ते मला कल ही मलेशियाला बघतोय अगं बार। पोस्टानं फोटो पाठवले तर मग त्यांनाच पत्ता माहिती होता तर त्यांनाच यायचं होतं ना इकडे त्यांना कसं कळल पोस्टमन ला माझं घर माहिती आहे तो नेहमीचा माणूस आहे त्यांना कलचय ना बरोबर आहे हे बरोबर तो माणूस कोण कुठला मी त्याला बघितलं नाही तो काला आहे का गोर आहे काय तो माणूस आता तो किती खर्च करेल ना माझ्या बायकोसाठी म्हणून मी अजून मधून पैसे पाठवत बरोबर आहे कोणी तुम्हाला इन्स्पेक्टर बनवलं आहे कदम मला मी तोच प्रस्तावा होतोय की मी कुडून इन्स्पेक्टर झाला हा मग शपथ एक नंबर फालतू फॅमिली आहे तुम्ही <laughs> एक नंबर <laughs> म्हणजे असं जडी पाणीने तडी नेऊन सोडलं पाहिजे तुम्हाला शिलगावात <laughs> तुम्हाला काय पटीन ते करा काय दांगडो घालणार तो घाला आणि मरा एकदाचे पटीन ते